महापालिकेच्या सर्व एकशे एकावन्न जागांवर लढण्याची तयारी ठेवावी, भास्कर जाधवांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख भास्कर जाधव यांनी सर्व एकशे एकावन्न जागांवर लढण्याचे संकेत देत कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. रवी भवन येथे आयोजित बैठकीत त्यांनी इच्छुक कार्यकर्त्यांना तातडीने आपला बायोडाटा पक्षाकडे सादर करण्याचे आवाहन केलं आहे. तसेच निवडणुकीच्या तयारीला लागा, आम्ही योग्य ते नियोजन करू, तुम्ही नियोजनबद्ध काम करा, पक्षाकडून वेळोवेळी आवश्यक ती मदत दिली जाईल असे स्पष्ट आश्वासन त्यांनी दिले. महापालिकेच्या सर्व एकशे एक्कावन्न जागांवर लढण्याची तयारी ठेवावी असा स्पष्ट संदेश त्यांनी बैठकीत दिला आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महापालिका निवडणुका महाविकास आघाडीसोबत लढणार की स्वतंत्रपणे याबाबत पक्षात संभ्रमाचं वातावरण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युतीच्या चर्चा सुरू असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे भास्कर जाधव यांच्या विधानाला राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे.
महाराष्ट्रातल्या बहुतांशी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या ह्या बरखास्त झाल्या आणि आज जवळजवळ महाराष्ट्रामधल्या ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासकीय राजवटीचा कारभार सुरू आहे. आपल्याला माहीत आहे की आपल्या लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी हे जनतेला उत्तरदायित्व असतात, परंतु गेली अडीच तीन वर्षे केवळ आणि केवळ प्रशासकाच्या हातूनच हा कारभार हाकला जातोय. आणि नुकतंच पाच मेला सहा मेला सुप्रीम कोर्टानं एक निर्णय दिलाय आणि राज्य सरकारला एक प्रकारची चपराक लगावली आहे की येत्या चार महिन्यामध्ये निवडणुकीची सर्व प्रक्रिया पूर्ण करून तुम्ही निवडणूक घ्या. आणि आता जे सरकार महाराष्ट्रातलं केवळ अधिकाऱ्यांना हाताशी धरून या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी जो एक प्रकारचा हैदोस घातला होता, खास करून आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये बघितलं असाल तर रोज एक भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर पडतंय आणि सत्ताधारी पक्षाच्याच लोकांनी दिलेल्या काही परवानग्या, काही काढलेली टेंडर ही रद्द करावी लागत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता ह्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत. आणि म्हणून आम्ही आज नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर, आमच्या सहकाऱ्यांबरोबर चर्चा करणार आहोत. त्याकरता आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख इथे बसलेले आहेत, ज्यांच्यावर या पूर्व विदर्भामध्ये नागपूर आणि चंद्रपूर ह्या दोन महानगरपालिका आहेत. त्याची शिवसेनेचे उपनेते म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ते विजयराव कदम पण इथे आहेत आणि म्हणून आज आम्ही आढावा हा नागपूरचा घेणार आहोत आणि उद्या सकाळी आम्ही चंद्रपूरचा आढावा घेणार आहोत, त्याकरता आम्ही आलेलो आहोत.
निवडणुकांचं चित्र कसं राहणार आहे? म्हणजे येत्या ज्या निवडणुका लागतील स्थानिकच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर कसं चित्र राहणार आहे त्यांचं?
असं आहे की एखादा पक्ष बळकट करायचा असेल, बलवा बलवान करायचा असेल, ताकदवान करायचा असेल तर लोकशाहीमध्ये निवडणुका लढणं गरजेचं आहे आणि निवडणुका जर लढल्या तर नवनवीन नेतृत्व तयार होतात आणि नवनवीन नेतृत्व ज्यावेळेला तयार होतात त्यावेळेला पक्षाला अधिक उभारी येते, ताकद मिळते. दुर्दैवानं गेली पस्तीस वर्ष शिवसेना आणि भाजपा हे एकत्र होते आणि विदर्भामध्ये आमचीच ताकद आहे असं करून मूळ जर दोन हजार आपण एकोणीसशे नव्वदपासून जर बघितलं तर सगळ्यात जास्त विदर्भामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेची ताकद जास्त होती. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेव्हा पक्ष फुटला त्यावेळेला जे लोक पलीकडे गेले ते आता तुमचे नेते गेले, आता त्या जागा आम्हाला द्या, त्या जागा भाजपाने घेतल्या, भाजपानं भाजपाच्या जागा ताब्यात ठेवल्या, हळूहळू एक एक जागा आपल्या पदरात पाडत गेले आणि आमचे निवडून आलेले लोक ते पराभूत करत गेले. आणि शिवसेना थोडीशी आंधळ्या प्रेमानं त्या ठिकाणी काम करत होती असं म्हणायला हवं. काँग्रेसला हरवायचंच, त्याकरता भले कितीही मोठा त्याग करावा लागला तरी तो त्याग करायचा, परंतु मित्र किती कपटी आहे हे कळायला पस्तीस वर्षे गेली. त्यामुळं विदर्भामध्ये मूळ शिवसेना मजबूत असूनसुद्धा हळूहळू शिवसेनेला आमदारकीच्या जागा, खासदारकीच्या जागा, नगरपालिकेच्या जागा, जिल्हा परिषदेच्या जागा कमी मिळत मिळत गेल्या. त्यामुळे शिवसेनेला अपेक्षेप्रमाणे विस्तार करता आला नाही. आज ही युती नाही आहे, महाविकास आघाडी होईल नाही होईल हे उद्धवसाहेब ठरवतील, परंतु किमान आज आम्ही आमच्या लोकांना या संदर्भामधल्या आढावा घेऊन योग्य त्या सूचना देणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.